सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आपण बऱ्याच घरांमध्ये असं पाहतो की त्या घरांमध्ये अतिशय भांडणं आहेत, वादविवाद आहेत. कुणामध्ये तर घरातच आपापसात किंवा आपापल्या लोकांमध्येच, म्हणजे आई मुलं आहेत किंवा नवरा बायको आहेत किंवा म्हणजे सासू सासरे, सून, नणंद, भावजया, असं काही ना काहीतरी छोट्या छोट्या कारणातनं अगदी वाद असे विकोपाला चाललेत. खूप वाद होतात, अगदी मिनटा मिनिटाला वाद होतात, छोट्या छोट्या गोष्टीतून वाद होतात. हे वाद विकोपाला जातात आणि त्यानंतर जो होतो तो पश्चाताप. थोड्या वेळानंतर असं वाटतं की उगाच हा वाद झाला किंवा ह्या वादामुळे काही काही लोक अगदी घर सोडून सुद्धा निघून जातात. म्हणजे नुकसान हे दोन्हीकडून खूप मोठं होत असतं. आणि ह्या सर्व गोष्टी होऊ नये किंवा वाद घरातले थांबावेत किंवा वाद होऊच नये किंवा त्या वादामागचं कारण काय आहे, ह्या सर्व गोष्टी, ह्या सर्वांचा विचार करून अगदी डोकं भनभनून जातं. आता काय करावं? सगळ्यात महत्वाची गोष्ट, हे छोटे छोटे वाद होतात कशामुळे? काही काही वेळेला काय होतं तर अगदी घरातल्याच लोकांचा स्वभावच तसा झालेला असतो की छोट्या छोट्या गोष्टीतनं वाद करावा. परंतु तुम्हाला माहिती आहे का, कधी कधी हे छोटे छोटे वाद त्याला कारण एक सुद्धा दुसरे एक दोन अशी वेगळी असू शकतात, जी तुम्हाला मी सांगते. पितृदोष बऱ्याच घरांमध्ये, बऱ्याच म्हणजे प्रत्येक घरावर पितृदोष हा असतोच. माणसांना पितृदोष हा असतो, त्यामुळे पितृदोषाची विधी ही दर 3 वर्षाने केली जावी असं म्हटलं जातं. आता दुसरा कुठला तर आपल्या घरात जर का वास्तुदोष असेल तरी सुद्धा असे वाद होत राहतात, घरात आजार येत राहतात किंवा भांडणं वादविवाद होत असतात. ह्या सर्व गोष्टी ह्या दोन कारणांमुळे नक्कीच असू शकतात. आता तिसरं कारण कदाचितच असू शकतं, आहेच असं मी सांगत नाही, परंतु निगेटिव्ह ऊर्जा जर आपल्या घरात असेल किंवा कुणीतरी बाहेरून काही ना काहीतरी निगेटिव्ह ऊर्जा आपल्याकडे सोडतो, निगेटिव्ह विचार आपल्याबद्दल करतात, त्यांचा नजर दोष आपल्यापर्यंत पोहोचतो, त्यांची नजर आपल्याला लागते, त्यामुळे सुद्धा होऊ शकतो. ही मूळ 3 कारणे मी तुम्हाला सांगितलं, ह्यातलं कुठलं कारण आहे तुम्ही नक्की शोधू शकता. आता कारण कुठलंही असू द्या, परंतु स्वामींच्या कृपेने ह्या सर्व गोष्टी दूर होण्यासाठी आपल्याला काय करायचंय, अगदी जास्त कुठल्याच प्रकारचा खर्च न घेता मी तुम्हाला उपाय सांगते. बघा, आपल्या घरात जर का असे वाद होत असतील तर शनिवारपासून हा उपाय तुम्ही करू शकता. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही जर स्वामी सेवक असाल तर तुम्हाला ऐक्य मंत्र तुम्हाला माहिती असेल. हा ऐक्य मंत्र तुम्हाला कधी म्हणायचा आहे बघा, हा ऐक्य मंत्र तुम्हाला तुपाची आहुती देऊन म्हणायचा आहे. छान उपाय आहे, कुठेही स्किप करू नका आणि ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हिडिओ व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. संध्याकाळच्या वेळेला एक हवन पात्र घ्यायचं. बघा, छोटंसं हवन पात्र असतं, नसेलच तर तुम्ही मातीचं भांड घेतलं तरीही चालेल. आता एक जी गायीची आपल्याला माहिती आहे गायीच्या गौऱ्या येत आहेत, ह्या तुम्हाला ऑनलाईन सुद्धा मिळतील किंवा पूजेच्या दुकानात सुद्धा मिळतील. गायीची एक गौरी घ्यायची आणि ती पूर्ण तुपाने भिजवून घ्यायची. म्हणजे काय, आपल्याला ही जी गौरी आहे ही प्रज्वलित करायची आहे, पण कधी तेही व्यवस्थित ऐकून घ्या. संध्याकाळच्या वेळेला आपल्याला कुठे मन प्रसन्न वाटतं, आपल्या घरात कुठल्या जागेवर आपलं मन प्रसन्न होतं तिथे बसू शकता किंवा देवघराच्या समोर बसलात तरीही चालेल, गच्चीवर टेरेसवर कुठेही बसा चालेल. आता एक आसन घ्यायचं आणि आसनावरच बसायचं आहे. बघा, हे आसनच घ्यायचं आहे आणि आसनावरच बसायचं आहे. संध्याकाळच्या वेळेला एक हवन पात्र घ्यायचं आहे, त्याबरोबर एक गायीची गौरी तुम्हाला लागणार आहे, थोडंसं एका वाटीत गाईचं तूप लागणार आहे आणि एखादा चमचा लागणार आहे. आसनावरच बसायचं आहे आणि 11 वेळेला बघा, हा ऐक्य मंत्र तुम्हाला युट्यूबला सुद्धा मिळून जाईल. हा ऐक्य मंत्र तुम्हाला 11 वेळेला म्हणायचा आहे. प्रत्येक वेळेला ऐक्य मंत्र म्हणतील त्यावेळेला एक वेळेला तुम्हाला गाईचं तूप त्या गौरीवर घालायचं आहे. पहिले आखी गौरी, गाईची गौरी भिजवून घ्या तुपाने, त्यानंतर ती थोडी प्रज्वलित करा. प्रज्वलित झाल्याच्या नंतर तुम्ही ऐक्य मंत्र म्हणायला सुरुवात करा. हा मंत्र तुम्हाला 11 वेळेला म्हणायचा आहे आणि प्रत्येक मंत्रा वेळेला तुम्हाला एक एक चमचा गाईचं तूप त्याच्यात तुपाची आहुती द्यायची आहे. बरोबर, हे तुम्हाला 21 दिवस न चुकता सेवा करायची आहे. मध्ये अधे मध्ये थांबू नका. जर तुम्हाला पिरियड सुतक काही असेल तर तुम्ही तेवढे दिवस थांबा आणि त्यानंतर सेवा कंटिन्यू करा. आता ही सेवा तर तुम्हाला करायचीच आहे, परंतु तुम्ही जर का स्वामी भक्त असाल तर तुम्हाला नित्य सेवा सुद्धा करणं खूप गरजेचं आहे. बघा, स्वामींना प्रार्थना करा की ही जी आपल्या घरात, आमच्या घरात भांडणं चालू आहेत, ही भांडणं दूर करण्यासाठी हा मी उपाय करते. तर हा उपाय नक्कीच यशस्वी होण्यासाठी, म्हणजे यशस्वी होण्यासाठी मी हा प्रयत्न करते आणि तो व्हायला पाहिजे, त्यासाठी मी तुमच्यासाठी तुमच्या चरणावर प्रार्थना करते. नक्कीच माझ्या घरातले सर्व वाद विवाद मिटू द्या आणि 21 दिवसाच्या आत काही 24 तासात सुद्धा तुम्हाला ह्या सेवेचा फरक पडू शकतो. तरी ही जी सेवा <coughs> सॉरी, ही जी सेवा आहे किंवा उपाय आहे नक्कीच करून पहा आणि तुम्हाला हा उपाय, ही सेवा कशी वाटली मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.